श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी संगीता माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करते आणि स्वामीच्या आशीर्वादाने तुमच्या सर्वांचा दिवस, आजचा दिवस तुम्हाला खूपच सुखमय जावो, प्रत्येक क्षण तुमचा हसत जावो, प्रत्येक मनोकामना तुमची पूर्ण हो, श्री श्री स्वामी समर्थाच्या मी प्रार्थना करते आणि स्वामीच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये शास्त्रशुद्ध पद्धतीनं घरच्या घरी पंडितला न बोलवता गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा म्हणजे गणपती बाप्पाचं आगमन जेव्हा आपल्या घरामध्ये होतो तेव्हा आपण पूजा कशी करावी. घरातल्या घरातसुद्धा पूजा तुम्ही मनोभावे जर केली तर त्याच्यामध्ये गणपती बाप्पामध्ये म्हणजे गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठाची ही पूजा आहे तर ही मनापासून श्रद्धेनं केली तर घरच्या घरीसुद्धा तुम्ही खूपच त्याचा लाभ घेऊ शकता. आणि सविस्तर माहिती तुम्ही ही जर ऐकली आणि अशा पद्धतीनं पूजा केली तर तुम्हाला कुठल्याही भटजीला बोलवायची गरज नाही पडणार आणि ही पूजा गणपती बाप्पापर्यंत तुमची नक्की 100% पोहोचणार. या व्हिडिओमध्ये ही सविस्तर माहिती देणार आहे. गणपती बाप्पाचं आगमन अगदी थोड्या दिवसावर होणार आहे आणि घराघरामध्ये गणपती बाप्पाचं आगमन होतं, घराघरामध्ये गणपती बाप्पा बसवले जातात. तर गणपती बाप्पाची पूजा, षोडशोपचार पूजा कशी करावी, गणपती बाप्पाची मूर्तीमध्ये जे प्राण आहेत ते कसे आणावे आणि गणपती बाप्पाच्या मूर्तीमध्ये प्राण येता आहेत हे आपण कसं जाणवावं ही सविस्तर माहिती देणार. म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका. नवीन चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करा. लाईक करायला 1 सेकंड लागतो. तुमची प्रतिक्रिया, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लिहून पाठवा. खूप मेहनत लागते, खूप मेहनत करूनसुद्धा कोणाची प्रतिक्रिया नाही आली तर खूप मन दुखल्या जातं, म्हणून प्लीज एक लाईक करा आणि प्रतिक्रिया लिहून द्या. चला तर मग सुरुवात करूया. गणपती बाप्पाचं आगमन ऑगस्ट महिन्यामध्ये 27 तारखेला गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. 27 तारखेला गणेश चतुर्थी आहे आणि या दिवशी घराघरामध्ये गणपती बाप्पाची म्हणजे प्राणप्रतिष्ठा आणि षोडशोपचार पूजा होणार आहे. सर्वप्रथम गणपती बाप्पा ज्यांच्या घरी येतात त्या घरच्या लोकांनी, ज्या घरामध्ये गणपती बाप्पा म्हणजे दरवर्षी बसवल्या जात नाहीत त्यांना काय नाही, तुम्ही घरातल्या घरात तुम्ही षोडशोपचार पूजा जे आहे गणपती बाप्पाची आपल्या देवघरामध्ये मूर्ती त्याची तुम्ही पूजा करू शकता. पण मातीचा गणपती बाप्पा आपण बाजारातून मार्केटमधून विकत आणून जेव्हा आपल्या घरामध्ये गणपती बाप्पाचं आगमन होतो, आजसुद्धा बरेच लोक लाखो लाखो रुपये खर्च करतात, गणपती बाप्पाचं आगमन आपल्या घरामध्ये करतात, पण पूजेमध्ये जर काही कमी जास्त झालं तर त्या गणपती बाप्पाचं तुम्ही आगमन आपल्या घरामध्ये करतात, त्यांचा कुठल्याही प्रकारचा आपल्याला आशीर्वाद मिळत नाही. सर्वप्रथम गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये आणत असाल तर आपल्या सर्व घरादाराची स्वच्छता पूर्ण करणं, घरामधला काना कोपरा कपाट, जे जुने पुराणे कपडे आहेत ते सर्व आपल्या घरातून काढून देणं खूप गरजेचे आहे. जे तुम्ही ज्या वस्तू तुम्ही वापरत नाहीत त्या वस्तू तुमच्या काहीच कामाला येणार नाहीत, पण त्या म्हणजे ज्या आपल्या कुठल्याही वस्तू कामाच्या नाही त्या वस्तू जर आपल्या घरामध्ये ठेवल्या असतील तर गणपती बाप्पा येण्याच्या आधी ह्या वस्तू अवश्य घरामधून काढा. आपल्या घरातले बोर्ड पूर्ण खराब झालेले असतील, आपल्या दरवाजाच्या कड्या खराब झालेल्या असतील, आपलं घड्याळ बंद पडलेलं असेल, आपल्या घरामध्ये ज्या बिनकामाच्या नको त्या वस्तू भरपूर असतील तर त्या वस्तू तुमचं काहीच कामाच्या नसतील तर त्या पहिले काढून द्या. आपल्या पूर्ण घराची स्वच्छता करा. पूर्ण घराची स्वच्छता झाल्यानंतर आपल्या घरामध्ये गणपती बाप्पा उद्या येणार आहे त्याच्या 2 दिवस किंवा 1 दिवस पहिले गणपती बाप्पाचं जेवढं पूजेचं साहित्य आहे ते 2 दिवस पहिले पूर्ण एक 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 साहित्य एका लिस्टवर लिहून घ्या आणि जे सामान आणलेलं आहे त्या लिस्टवर लिहिलेलं आहे, जे आणलं त्याच्यावर टिक मार्क करा. कारण गणपती बाप्पाचा सण असो की कुठलाही सण असू दे, महिलांच्या काही काही गोष्टी अशा असतात की महिला कामाच्या ह्याच्यामध्ये विसरून जातात काय आणलं आणि काय नाही आणलं, आणि पूजेच्या वेळेस मग आपली तारांबळ होऊन जाते, म्हणून लिहून घ्या सामान. दुसरी महत्त्वाची गोष्ट, पूजेचं साहित्य काय आहे आपल्या चॅनलवर मागच्या वर्षीच मी व्हिडिओ टाकलेला आहे, मला वेळ भेटला तर मी लिस्ट लिहून देते. आता पूजेचे साहित्य जे आहेत आपल्याला ते सर्व तयारी करायची आहे. घर स्वच्छता 2-3 दिवसापूर्वीच आपलं घर पूर्ण स्वच्छता करायची आहे. आपल्या जे वापरायचे जे आपले अंथरुणं पांघरुणं आहेत ते सुद्धा गणपती बाप्पा यायच्या आधी आपल्या घरामधले धुवून टाकायला पाहिजे, सुकवून ठेवायला पाहिजेत. आणि सर्व कपड्यांवर, सर्व घरादारामध्ये सर्वप्रथम एका याच्यामध्ये गोमित्र घ्या आणि त्या गोमित्रामध्ये आंब्याचं पान किंवा तुळशीचं पान टाकून आंब्याच्या पानानं किंवा तुळशीच्या पानाने सर्व घराने आपल्या गोमित्र शिंपडायचं आहे. त्यांनी आपल्या घरातली नको तेवढी जी काय घरामध्ये नकारात्मकता बसलेली आहे ती पूर्ण नष्ट होते, घर पवित्र होऊन जातं आणि घरातलं वातावरण आहे ना अगदी प्रसन्न होऊन जातं. नंबर 1. नंबर 2, आपल्या घरामध्ये गणपती बाप्पा बसणार आहे तर त्या दिवशी सकाळी जो पूजा करणार आहे, पुरुष किंवा महिला किंवा मुलगा, जो व्यक्ती पूजा करणार आहे त्या व्यक्तींना सर्वप्रथम स्नान करायचं आहे. महिलांनी आपल्या दरवाजाच्या समोर एक सुंदर स्वच्छ दरवाजा पुसून हळदीचं लेपन करून आणि ज्या ठिकाणी तुम्ही दरवाजावर आपल्या म्हणजे गणपती बाप्पाचं आगमन तुमच्या घरामध्ये होणार आहे तर छान अशी छोटूशी कोणत्याही प्रकारचं गणपती बाप्पाचं किंवा मग एखाद्या देवाचं चित्र न काढता साधी टिपक्याची सुंदर अशी रेखीव आणि आकर्षित करणारी अशी छोटूशी रांगोळी काढा. गणपती बाप्पाच्या आगमनासाठी आपल्या दरवाजाच्या मुख्य दरवाजाच्या दोन्ही साईडला स्वास्तिक काढा. स्वास्तिक हे शुभ्रतेचं आणि शुभ्रता पसरवण्याचं एक प्रतीक आहे, म्हणून स्वास्तिक काढा आणि टिपक्याची रांगोळी काढा. कोणत्याही देवाचं अशी प्रतिमा वगैरे रांगोळीच्या रूपामध्ये काढू नये, फक्त टिपक्याची काढा. जो व्यक्ती पूजा करणार आहे त्या व्यक्तीनं आंघोळीच्या पाण्यामध्ये गोमित्र टाकावं. दुसरी गोष्ट हळद टाकावी, पवित्रता राहते. आणि दुसरी महत्त्वाचं म्हणजे गोमित्र टाकावं, पवित्र जे आपलं शरीर आहे ते आरोग्यासाठी पण चांगलं आहे आणि पवित्र होऊन जातं आणि मनाला पण खूप प्रसन्न वाटतं. त्यानंतर धुतलेले स्वच्छ सवळं, जर तुमच्याकडे सवळं तुम्ही वापरत असाल तर सवळं घालावं किंवा मग धुतलेले स्वच्छ कपडे किंवा नवीन कोरे कपडे घालावे. त्यानंतर जेव्हा गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा घरामध्ये जेव्हा तुम्ही करणार त्या व्यक्तीनं मनापासून जेव्हा मनामध्ये पूर्णपणे भाव आहे, श्रद्धा आहे, खूप मनापासून भक्तिभावानं तुम्ही पूजा करणार आहे तेव्हा त्या पूजेचं आपल्याला फळ मिळतं आणि तेव्हा ती पूजा सफल होते. सर्व प्रकारचे आपल्या डोक्यामध्ये जेवढे नको ते विचार आहेत, काही राग आहे किंवा चिंता आहे किंवा मग काही ना काहीतरी एखादा संकट, काहीतरी नको ते आपल्या डोक्यामध्ये काही विचार काही ना काहीतरी असेल, त्या सर्व गोष्टीची आपल्याला ती आपल्या डोक्यातून बाहेर काढण्याची हे महत्त्वाची जी ही कामगिरी आहे का ती पहिले करायची आहे. पूर्णपणे शुद्धता आपली स्वतःची करायची आहे. मनातले कोणतेही विचार असतील ते ते नाहीसे करायचे आहे. सर्व मनाने आपल्याला शुद्धीकरण आपलं आतून करायचं, हृदयापासून आपल्याला आपलं शुद्धीकरण करायचं आहे. पूर्ण शरीर आपलं पवित्र करायचं आहे. डोक्यामध्ये कोणत्याच प्रकारचे आपल्याला विचार ठेवायचे नाही आहे. तर मग अशी आपली पवित्रता झाल्यानंतर सर्वप्रथम ज्या ठिकाणी आपण गणपती बाप्पाची मूर्ती म्हणजे स्थापित करणार आहेत त्या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, जिथं तुम्ही गणपती बाप्पाचं म्हणजे जे काही आसन तयार केलेलं आहे त्या आसनाच्या खालीसुद्धा आपल्याला एक स्वास्तिक काढायची, त्याच्यावर फूल हळदी कुंकाने पूजा करायची आहे. आणि सर्वप्रथम जेव्हा तुम्ही गणपतीचं म्हणजे छोटूसं आसन म्हणजे स्टेज तयार करणार आहे, डेकोरेट करणार आहे, त्या ठिकाणी आपल्याला हळद आणि थोडी हळद घ्यायची, गंगाजल घ्यायचं, गोमित्र घ्यायचं आणि तुळशीचं पान किंवा मग आंब्याचं पान त्याच्यामध्ये टाकायचं, त्या जाग्यावर शिंपडायचं, ते वातावरण पूर्ण असं पवित्र करायचं आणि ते शिंपडून एका कपड्यानं ती जागा पुसून घ्यायची. आणि मग तुम्हाला गणपती बाप्पाचं ते आसन जिथं गणपती बाप्पाला तुम्ही बसवणार ना तिथं ते स्वच्छता करून मग एक स्वास्तिक काढून छान त्याच्या भोवती तुम्हाला रांगोळी काढायची. आणि ते करून झाल्यानंतर मग गणपती बाप्पाचं जेव्हा स्टेज तुम्ही तयार करणार आहेत, जिथं गणपती बाप्पाची मूर्ती ठेवणार आहेत त्या ठिकाणी सुद्धा काय करायचं आपल्याला, त्याच्या सर्वप्रथम आपल्याला काय करायचं, जेव्हा तुम्ही जागा पुसून घेतलेली आहे त्या ठिकाणी आपल्याला शंखनाद म्हणजे शंख, आपल्याला शंखाचा ध्वनी म्हणजे शंख हे करायचं आहे, शंखध्वनी करायचा आहे. 3 वेळा शंखध्वनी करायचा आहे. शंखध्वनी केल्यानंतर ते जे वातावरण आहे, ती जे जागा आहे ती खूप पवित्रता आणि इतकी प्रसन्नता म्हणजे ते वातावरण आणि ते तेवढा भाग एवढा प्रसन्नता होतो, दूर दूर करतक म्हणजे खूप खूप दूरपर्यंत शंखनादाचा आवाज जातो, म्हणून प्रसन्नता वाटते. त्यानंतर ज्या ठिकाणी गणपती बाप्पा आपण बसवणार आहे तिथं सर्वप्रथम केळीचं पान ठेवायचं.
केळीच्या जिथं आसन ठेवलं तुम्ही गणपती बाप्पासाठी, जे आसन टाकलेले आहे तिथं केळीचं पान टाकायचं. केळीच्या पानावर आरस कशाची करायची? तांदळाची आरस करायची. आणि तांदळाची आरस करून मग जेव्हा बाप्पाची मूर्ती ठेवणार आहेत ना, तर त्या मूर्ती ठेवण्याच्या पहिले जे तांदूळ आरस केलेली आहे का त्या तांदळावर गणपती बाप्पा तुम्ही ठेवल्यावर आपल्याला कळणार आहे. असं तर प्रत्येक घरामध्ये ठेवतात की गणपती बाप्पाने आपल्याला काय आशीर्वाद दिला, त्या गणपती बाप्पाची जिथं आपण ते आरस केलेली आहे त्यांच्या ठिकाणी तिथं गणपती बाप्पाची काही ना काहीतरी निशाण उमटतात, पाऊल उमटतात, म्हणजे आपल्याला गणपती बाप्पाने आशीर्वाद दिला. एखादं फूल उमटतात की आपल्या जीवनामध्ये सर्व एकदम चांगलं होणार आहे. संकेत देतात गणपती बाप्पा आपल्याला, काही ना काहीतरी संकेत देतात. मग अशा प्रकारे गणपती बाप्पाची स्थापना करायची म्हटल्यानंतर आपल्याला काय करायचं? शंखपूजन करायचं, मग कलश स्थापना करायची. पूजेचं साहित्य मी सांगितलेलं आहे, आपल्या चॅनलवर टाकलेलं आहे. आणि मग सर्वप्रथम आपल्याला टिक्का लावायचा आहे. मग गणपती बाप्पाच्या पूजेला आरंभ करायचा आहे. जेव्हा गणपती बाप्पाची पूजा तुम्ही प्राणप्रतिष्ठा करणार आहेत तेव्हा जेवढे तुम्ही मनामध्ये भाव ठेवला तेवढ्या त्या मूर्तीमध्ये म्हणजे दिव्यता येणार आहे. जेवढं तुम्ही गणपती बाप्पाची पूजा करताना तुमच्या तोंडामध्ये मंत्र ओम महागणाधिपतये नमः, ओम महागणाधिपतये नमः किंवा ओम गणगणपतये नमः स्तोत्रामध्ये खूप पावर असतो. जेवढं स्तोत्राचं पठण करत करत तुम्ही पूजा केली तर गणपती बाप्पामध्ये म्हणजे प्राणप्रतिष्ठामध्ये म्हणजे प्राण येतात त्या मूर्तीमध्ये, तेव्हा त्या मूर्तीमध्ये दिव्यता आणि जागृतपणा येत असतो. स्तोत्र आणि मंत्र आणि हे दोन्ही तुम्ही म्हणू नाही शकलात तर फक्त आव्हाय नमः, समर्पयामी नमः हे दोन शब्द म्हणले तरी म्हणजे आव्हान म्हणजे गणपती बाप्पाचं आव्हान करतो आणि समर्पयामी म्हणजे आपण समर्पित करतो त्यांना, हे दोन शब्द बोलले तरी चालेल. जेवढं तुम्ही गणपती बाप्पाचं स्तोत्र आणि मंत्र म्हणणार तेवढं गणपती बाप्पाच्या पूजेमध्ये प्रसन्नता येणार. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आपण गणपती बाप्पाचं पूजा करणार तेव्हा आपल्या ग्रामदेवता, इष्टदेवता, कुलदेवता, आपले जे आराध्य आहे का ते, आपले जे गुरु आहेत ते, आपण जे स्वामींना मानतो स्वामींचं सर्वांचं आव्हान करायचं, गणपती बाप्पाचं पण आव्हान करायचं. जेव्हा गणपती बाप्पाची पूजा करणार तेव्हा एकच मनामध्ये प्रत्यक्षात आसनावर गणपती बाप्पाच आहेत हाच मनामध्ये भाव पहिला ठेवायचा आणि मग गणपती बाप्पाची पवित्र मनाने भक्तिभावाने प्राणप्रतिष्ठेची पूजा आरंभ करायचा. गणपतीची मूर्ती म्हणून पूजा नाही करायची, प्रत्यक्षात गणपती बाप्पा आहेत म्हणूनच म्हणजे बसलेले आहेत आसनावर आणि आपल्याला ही संधी मिळालेली आहे. आणि प्रत्यक्षात गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये आगमन बाप्पाचं झालेलं आहे आणि गणपती बाप्पाची प्रत्यक्षात मी पूजा करत आहे असे भाव तो करून स्तोत्र मंत्र म्हणत म्हणत पूजा करायची आहे. आता पूजेचे भरपूर मंत्र आहेत, पूजेचं साहित्य पण भरपूर आहे. कलसाची पूजा, घंटीची पूजा, शंखाची पूजा, दीपाची पूजा, दीप आपण लावतो तो समयाची पूजा करायची आहे. जे विड्याची पानं ठेवलेली आहे त्याची पूजा करायची आहे. दुर्वा, गणपतीला जेवढं पूजेचं सामान आणलेलं आहे त्या सामानावर सर्वीकडे शुद्धीकरण, त्या सामानाचं गंगाजलाने शुद्धीकरण करायचं आहे आणि गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठाची पूजा करायची आहे. अशा प्रकारे गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठाची पूजा करायची आहे. आणि पूजा झाल्यानंतर गणपती बाप्पाला म्हणायचं, हे देवाधिदेवा, हे महागणपती बाप्पा, तूच माझ्या म्हणजे ज्या वाईट मार्गावर मी जातो, जे कामं नाही करायचं त्या कामा म्हणजे जे नाही करायला पाहिजे त्या रस्त्यानं जातो, तो रस्ता माझा थांबून चांगल्या मार्गाला लावणारा, माझ्या प्रत्येक सुखादुखामध्ये, माझ्या प्रत्येक याच्यामध्ये कार्यामध्ये तू मला सांभाळून घेणारा, माझ्या प्रत्येक याच्यामध्ये यश कीर्ती लाभ मिळवून देणारा, माझ्या मुलांना म्हणजे माझ्या मुलांना विद्या प्राप्त करून देणारा, माझ्या नोकरीमध्ये यश कीर्ती मिळवून देणारा, म्हणजे ह्या सर्व प्रार्थना करून म्हणायचं, बाप्पा तूच माझं रक्षण कर आणि ही माझी पूजा आहे तर ही स्वीकार कर आणि या पूजेमध्ये माझं काही चुकलं असेल तर क्षमा याचना मागायची, क्षमा कर आणि त्रिवार गणपती बाप्पाचं नतमस्तक होऊन दर्शन घ्यायचं आहे क्षमा याचना करून. अशा प्रकारे प्राणप्रतिष्ठा करायची आहे. ही साध्या आणि सोप्या पद्धतीनं घरच्या घरी पूजा आपल्याला करायची आहे, मी सांगितलेली आहे. ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमची प्रतिक्रिया अवश्य पाठवून द्या. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.